नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार वीस, पद्माकर सेवादासजी काळे, राहणार कळंब, जिल्हा यवतमाळ. आपण आहोत संत्रा बागेला ड्रेंचिंग करण्यासाठी. झाडाच्या बुडाला soil life, super crop, Agrilife, Bhuvastra याचे ड्रेंचिंग करणार आहोत. यामुळे पांढऱ्या मुळांची सशक्त वाढ होईल, बार फुटण्यासाठी सहाय्यकारी अन्नद्रव्य बनेल, जीव जमिनीतील जीवाणू मल्टिप्लाय होतील. झाडाला निरोगी सशक्त मुळं फुटल्यामुळे अन्नद्रव्य घेण्याची आणि जमिनीत अन्नद्रव्य तयार होण्याच्या दोन्ही क्रिया सुरू होईल. बहु बुरशीनाशक म्हणून आपण भूअस्त्र टाकत आहोत, दोनशे लिटर पाण्याला एक लिटर. दोनशे लिटर पाण्याला सुपर क्रॉप घेत आहोत अर्धा लिटर. आता ॲग्रीलाईफ टाकत आहोत आपण दोनशे लिटर पाण्याला अर्धा लिटर, अर्धा लिटर दोनशे लिटर पाण्याला. ऑलराऊंडर घेत आहोत दोनशे लिटर पाण्याला शंभर ते सव्वाशे एम एल.
महादेवा.
दोन एकर सॉरी दोनशे झाडासाठी पूर्ण द्रावण तयार झालेलं आहे आणि आपण ड्रेंचिंग करण्यासाठी हे द्रावण झाडांना टाकणार आहोत, प्रत्येक झाडाला दोन लिटर. मित्र हो, आपण इन्फ्लक्स कंपनीचे soil life, super crop, Agrilife, allrounder आणि भूअस्त्र याचा वेळोवेळी वापर करून संत्रा बाग सुदृढ करून उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीने, फळांना झाडांना जास्त फळं लागण्याच्या दृष्टीने आपण हे उपाययोजना करत आहोत. मागच्या वर्षी आपण हेच उपाययोजना करून संत्र्याला चांगल्या प्रकारचा बार फोडलेला आहे आणि त्यावर माझा विश्वास बसल्यामुळेच मी यावर्षीसुद्धा हे औषध पुन्हा वापरत आहो. धन्यवाद मित्रांनो. हां, माकडं ऐ इकडं जाणं.
वरत वा वरत हो.